आज घरात मी एकटी आहे. एकटी म्हणजे एकटी कसली, काम आहे माझ्यासोबत. अर्धा एक तास गार्डन. आता सियाचा अभ्यास घेत असताना मला एक आठवलं, म्हणजे खूप दिवसाला बोलायचं पण होतं, अचानक आता आठवलं, म्हणलं आत्ताच बोलूया. सांगते, माझं पाय दुखायला लागले सकाळपासून. नाही,
आणि गाईज विहान गाईज म्हणायला शिकलाय.
जगातली सर्वात सिंपल भाजी केलेली आहे. काय करतात बघा, फिश पकडतात. हां, फिशिंग करतात अंकल आहे ना. सिया विहानचं बघा कसं खेळायचं चाललंय. आता आंघोळ वगैरे झाली, आता नाश्ता करायचा आहे. आता मी चालले नाश्ता बनवायला आणि ह्यांचं खेळायचं चालू आहे. गोल गोल राणी पडलं बाळ पडलं. सकाळी सकाळी मस्त मम्मीने पूजा केली बघा आणि किती छान छान प्रकारचे फुलं लावले आहेत आमच्या टेरेस गार्डनवरची. आणि आज हवा इतकी सुटली की आरतीच राहत नाही आहे बघा. तुम्हाला दिसत असेल बघा किती थंडगार हवा सुटली आणि ना झाडांची पानं एवढी हालत आहेत बघा. नारळाच्या झाडावरून तुम्हाला दिसत असेल. तर इतकं फ्रेश वातावरण आहे आज, मस्त हवा सुटली आहे. चला आता माझं इकडे काम चालू होणार आहे. आता मी काय करणार आहे, चपाती बनवणार आहे. तर अजून मला पीठ मळायचं आहे. हे वरण आहे, इकडे रात्रीची भाजी आहे आणि इथे काय आहे, डाळ शिजत घातली, डाळ भिजत घातली आहे. कांद्याची भाजी करायची आहे. तर इथे आपली कांद्याची भाजी, हां कांद्याची भाजी चिरून ठेवलेले बनवायचे फक्त. इथं बघा यांचं काय चाललंय, कपडे घडी करायचं चाललंय. आणि सियाला बघा लय इंटरेस्ट असतो, म्हणजे असं नवीन नवीन गोष्टी शिकायचा. आता कपड्याची घडी करायला शिकते सिया. बाय नाही हाय करायचं, आता सकाळ झाली. दाखव तुझे घडी केलेले कपडे. वा बघा कशी छान छान घडी केले सियानी. माझी छोटीशी सिया आता काम करायला शिकली आहे ना. आणि विहान करतो काम, काय काम करतो? <laughs> चला ह्यांचं कपडे घडी करायला चालू दे. आता मी ह्यांना खायला बनवायला जाते. सो हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज घरात मी एकटी आहे. एकटी म्हणजे एकटी कसली, काम आहे माझ्यासोबत. म्हणजे आपण स्त्रिया काही एकटे नसतो, काम असतं आपल्यासोबत. आणि एकटी यासाठी म्हटलं मी, कारण मम्मी, अतुल, सिया आणि विहान, आज विहान पण शेतात गेले सगळे. तर विहानला पण मम्मी बोलली नेते आज, कारण खाऊ पिऊन घालून नेलेलं आहे आणि लगेच येणार आहे mummy. The most important thing is लगेच येणार आहे. म्हणजे आज काही काम नाही आहे, फक्त पाणी मारून एका तासाभरात येणार आहे लगेच. त्यामुळे बोलली की मी घेऊन जाते. मग सिया पण होती, तर दोघं खेळतात छान, त्यामुळे मम्मी घेऊन गेले आणि लगेच येणार आहेत. त्यामुळे माझ्याकडे काही जास्त वेळ नाही आहे माझ्यासाठी. आणि तसं म्हटलं तर नाहीच आहे, कारण आपल्या स्त्रियांना बघा कधी आराम मिळतच नाही. कारण आता मुलं गेली की आपण काय म्हणतो, चला गेले तोपर्यंत काम आवरून घेऊया, कारण आले म्हणजे पटपट काम होणार नाही, मग त्यांना बघत मग ते काम खूप वेळ रेंगाळतं. त्यामुळे आपण काय म्हणतो, मुलं गेले तोपर्यंत काम होऊ दे. आणि आपण इतके आळशी नसतो की मुलं गेले म्हणून आपण काम ठेवून आराम करत बसतो असं नाही. आपल्याला वाटतं उलट गेले तर पटपट करून मोकळं होऊया. आणि जर आपल्याला आराम करायचा असेल तर आपण काय म्हणतो की काम करून मग आराम करूया, कारण काम तसंच ठेवून आराम जरी करायचा म्हटलं ना तरी बॅक ऑफ माइंडला कुठेतरी असं असतं की आपल्या डोक्यावर काम ठेवल्यासारखं होतं की हां आहे काम आहे करायचं, अजून काम करायचं आहे, काम कर मग तो आराम पण काय धड आराम होत नाही, कारण बॅक ऑफ माइंडला ते चालू असतं कामाचं टेन्शन. त्यामुळे आणि मग आपण असं म्हणतो की काम करून आराम करूया, पण तेही होत नाही. कारण सरप्रायझिंग थिंग कशी होते आपली, म्हणजे नेहमीच होते ॲज युजल, आपण काम आवरून जरासं कुठं बसायचं बघतो तोपर्यंत येतात सगळे. मग आत्ता माझं झालं आहे सगळं काम आणि आत्ता जस्ट मी रेडी झाले, तर अजून तर आले नाहीत, आता बघूया किती वेळ. म्हटलं व्लॉग तरी स्टार्ट करूया, कारण सकाळपासून मी व्लॉग स्टार्ट केला पण मी ॲपियर झाले नव्हते व्लॉगमध्ये. म्हटलं आता आपला ॲपिअरन्स देऊया. आणि चला साडेबारा वाजलेत, सगळी कामं झालेत. घाम बघा, कारण व्लॉग चालू करताना फॅन बंद करायला लागतो, कारण फॅनच्या ह्याने आवाज येत नाही व्यवस्थित, आणि आवाज नाही व्यवस्थित आला तर काय अर्थच नाही. त्यामुळे फॅन बंद करायला लागतो. दोन मिनटं जरी फॅन बंद केला तर सगळीकडे घाम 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 सुटायला लागतो. तर आज मी सगळी कामं केली आणि आत्ता भाजी केली, कारण रात्रीची भाजी होती ते सगळे खाऊन गेले नाश्ता वगैरे करून, मी पण तेच खाल्लं आणि ते सगळं संपवलं. आणि आता म्हटलं दुपारसाठी भाजी करून ठेवूया. तर इथं मी भाजी केली आणि कुठली भाजी केली तुम्हाला सांगते. तर मी ना जगातली सर्वात सिंपल भाजी केलेली आहे. कोणती? तर आपली कांद्याची पात, मगाशी जी मी तुम्हाला दाखवली ती सगळ्यात सिंपल भाजी, म्हणजे काही म्हणजे काहीच करावं लागत नाही तुम्हाला, आणि इवन इवन निवडायचा पण एवढा त्रास नाही आहे. मी तुम्हाला भाजी दाखवते ती माझी, हे बघा ही माझी भाजी, ही दुपारसाठी, आता सगळे खाऊन वगैरे गेलेत, तर आता दुपारी आले की जेवतील सगळे, तर आता करून ठेवली मी. तर ह्याला मी जगातली सर्वात सिंपल भाजी का म्हटलं, कारण मला तर हीच सिंपल वाटते, कारण काही म्हणजे काहीच टाकावं लागत नाही, कारण ऑलरेडी तो ती कांद्याची पात असते, त्यामुळे कांदा वगैरे इव्हन टोमॅटो पण गरज नाही यात टाकायची, लसूणची पण गरज नाही, फक्त कांद्याची पात टाकली. म्हणजे माझी रेसिपी सांगते मी, आधी तर आपण पहिला स्वच्छ निवडून घ्यायची, म्हणजे हे मम्मीनेच निवडले बरं का, मम्मीनेच निवडले, मम्मीनेच चिरली आहे, मी फक्त बनवले. तर निवडायचा पण जास्त त्रास नाही आहे बघा, म्हणजे इवन आपलं कुठून आपण बाहेरून आलो तरी आपल्याला निवडायचा एवढा त्रास नाही आहे. का ते तुम्हाला सांगते, तर बसून सांगते, माझं पाय दुखायला लागले सकाळपासून, नाहीतर व्लॉग पण मी उभा राहून करायचे आणि नुसतं बसायला जायचे तोपर्यंत सगळे यायचे, त्यापेक्षा मी बसून बोलते आहे की नाही. खिडकीचा पडदा नाही लावला, काय व्यवस्थित नसलं ना बरं नाही वाटत, सगळं असं जागच्या जागी व्यवस्थित पाहिजे हो की नाही, म्हणजे सगळं मला तर व्यवस्थित लागतं. I hope म्हणजे I know की सगळ्याच स्त्रियांना व्यवस्थित लागतं. आता माझा हात पोचत नाही, ते वरती यावं लागते.
आता कसं बरं वाटतंय. आता जरा बसते बाबा, हा दमले काम करून, कारण ना सकाळी उठल्यापासून असं कंटिन्यू, आणि त्यात मुलं असलं म्हणजे आपण एकटं असलो की बघा कसं असतं, पटापट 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 काम आवरलं आणि आराम केला, आणि त्या आरामात आपल्याला कोणी डिस्टर्ब करायला नसतं, मग आपण तो वेळ फक्त आरामच करतो. आणि मुलं असले की कसं होतं, काम करा, त्यांना बघत बघत करा, आणि इतकी एनर्जी लागते ना, जर आपल्याला मुलं असतील तर इतकी एनर्जी लागते, बापरे विचारूच नका. म्हणजे कामही करा आणि त्यांना बघा मध्ये आधी काम सोडून सोडून त्यांच्याकडे पळा, परत काम झाल्यानंतर ज्यावेळेला आपण आराम करायला येतो तर त्यावेळेलाही आपला आराम आराम नसतो. कारण आपण कसं करतो बघा, आपलं काम होईपर्यंत पूर्ण काम होईन होऊन बाळाला झोपवायचं म्हटलं तर तोपर्यंत बाळ एन बाळाची एनर्जी पूर्ण संपते. मग त्यामुळे आपल्याला काय करावं लागतं, थोडंसं आपलं काम झालं की त्याचंही खेळून खेळून तो दमलेला असतो, मग लगेच आपल्याला त्याला झोपावं लागतं. मग तो उठेपर्यंत आपण बाकीची कामं करतो आणि काम करत नाही तोपर्यंत ते बाळ उठलेलं असतं. म्हणजे आपण जर मग त्यावेळेला आराम करायचा म्हटला तर तो आपला आराम पूर्ण नसतो होत, कारण ते येऊन मध्ये मध्ये <laughs> त्रास देतं बाळ. पण ठीक आहे, चालायचं चालायचं, बाळ आहे ना, आपल्याला बाळ पण पाहिजे, तर मग बाळाचं सगळं सहन करायला पाहिजे, हो की नाही. आणि बाळ तर आपल्या सगळ्याला आवडतंच, नो डाऊट. तर मी भाजीचं सांगत होते, भाजीचं काय आहे तुम्हाला सांगते मी, सिंग म्हणजे जगातली सिंपल भाजी का म्हटलं, हे बघा, एक तर निवडायचा जास्त त्रास नाही, म्हणजे आपण बाजारातून आणतो काय त्याला एकदम किडे वगैरे काय नसतात किंवा खराब झालेले नसते, व्यवस्थित लंबे लंबे सगळे असतं, ते कट करा, पुढचं कट करा, मागचं कट करा आणि बाकीचं सगळं मस्त सगळे धुवून घ्या आणि मस्त धुतलेली स्वच्छ भाजी छानपैकी बारीक चिरून घ्या. सिंपल काम झालं. जास्त म्हणजे मेथीची भाजी बघा निवडायचं किती टेन्शन येतात, बारीक बारीक लाईन्स असतात ते आणि किडे असतात, आणि बाकीच्या सगळ्याच भाज्या म्हटलं तर. पण शेपूची भाजी आणि कांद्याची पात ही एकदम सिंपल भाजी आहे, निवडायला जास्त वेळ पण जात नाही, फक्त बारीक आपल्याला चिरावं लागतं एवढंच. आणि चिरल्यानंतर माझी रेसिपी तुम्हाला सांगते. आता काय मी शूट नाही केला कारण खूप गडबडीत भाजी केली, कारण मला व्लॉग पण करायचा होता सगळे यायच्या आधी, आणि त्यामुळे म्हटलं आता भाजी वगैरे सगळं करून घ्या, मग आवरलं मी आणि आत्ता व्लॉग स्टार्ट केला. मग तुम्हाला माझी आत्ता फक्त तोंडी सांगते, कधी वाटलं तर तसं सगळ्यांना तिची रेसिपी सोपी आहे माहीतच असेल, पण माझी पद्धत सांगते. मी काहीचसुद्धा टाकत नाही, काही म्हणजे काहीच नाही. कसे करते बघा, तेल टाकते, तेलामध्ये हळद टाकते आणि आपला जो मसाला असतो, म्हणजे आमच्या इकडे चटणी म्हण चटणी म्हणतात, बाईट बाहेरच्या ठिकाणी म्हणजे बाकी कुठं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बोलतात, तर कोणी मसालाच म्हणतं. तर मग मसाला टाकला म्हणजे लाल तिखट आपलं चटणी आपली, आणि बास हळद आणि चटणी दोनच गोष्टी. हळद थोडंसं भाजीला येलोइशपणा येण्यासाठी आणि लाल तिखट तिखट होण्यासाठी, आणि ते टाकलं, ते दोन्ही टाकल्यानंतर लगेच भाजी टाकायची. आणि डाळ तुम्ही कुठलीही टाकू शकता, फक्त शक्यतो चण्याची डाळ जास्त छान लागते. तर मी कशी करते, चण्याच्या डाळीमध्ये आम्ही बनवतो, मग चण्याची डाळ भिजत घालावी लागते थोडा वेळ आधीच, कारण त्याला भिजायला वेळ लागतो ना. तसं तुम्ही कुठलीही डाळ टाकू शकता, पण चण्याची डाळ जास्त चांगली लागते. मग मी आता आता तुम्हाला दाखवलं चण्याची डाळ टाकून केलेली आहे. मग त्याला आधी भिजवलं होतं सकाळी, मम्मीनेच भिजवलं होतं ते पण.
कारण माझी बाकीची कामं चालू होती. मग भिजवल्यानंतर ती जरा असं दोन तीन तास भिजली ना चांगली तर मग आपल्याला लगेच होते भाजी. आणि भाजी चिरून पण ठेवली होती. मग मी काय करते, तेल टाकायचं, हळद टाकायची, आपली चटणी टाकायची म्हणजे मसाला लाल तिखट आणि हळद लाल तिखट ह्या दोन गोष्टी टाकल्या. त्यानंतर लगेच आपण भाजी टाकायची चिरलेली आणि त्यावर लगेच डाळ पण टाकायची आणि नमक टाकायचं, मीठ टाकायचं. नमक नमकच येतं तोंडात, समजून घ्या. तर मीठ टाकायचं. म्हणजे ह्या पाचच गोष्टी बघा, हळद, चटणी, भाजी आपली आणि चण्याची डाळ आणि मीठ, ह्या पाचच गोष्टी. एक्स्ट्रा कुठला मसाला वाटायचा नाही, कुटायचा नाही, चिरायचा नाही, काही नाही. कारण ऑलरेडी तो ती कांद्याची भाजी आहे, त्यामुळे कांदा लागत नाही, टोमॅटोही लागत नाही या भाजीला आणि लसूणही लागत नाही, कुठला वाटलेला मसाला काही नाही. काही जण टाकत असतील पण मी अशी सिम्पल करते आणि खरंच खूप टेस्टी लागते. जर तुम्ही मसाल्याची करून बघत असाल तर कधी अशी करून बघा, खूप छान लागते. म्हणजे पाचच इन्ग्रेडियंट्स, ह्याच्या पलीकडे तुम्ही काही जरी नाही टाकलं ना तरी ती भाजी इतकी टेस्टी लागते की विचारूच नका. आणि आणि असं कांद्याची भाजी असल्यामुळे पाणी पण सुटलेलं असतं आणि त्यामुळे ते असं त्यात त्यामध्ये मॉइश्चर पण असतं, असं पण नाही की पूर्ण सुकी होते आणि पाण्याचीही गरज नसते त्याला, एक थेंबसुद्धा पाणी लागत नाही कारण कांद्याला आपोआप पाणी सुटतं, त्यामुळे काही म्हणजे पाणीसुद्धा लागत नाही, विचार करा. तर इतकी सिम्पल भाजी आहे म्हणून मला ती जगातली सर्वात सिम्पल भाजी वाटते आणि अशा पद्धतीने आज ती भाजी मी केलेली आहे. चला आता आता मी ना थोडंसं बाकीचं मला थोडंसं काम आहे ते करून घेते आणि मग नंतर भेटते तुम्हाला.
आता तर आता संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळ झाली आहे. मम्माचं काय चालू आहे बघूया. आता आम्ही सगळ्यांनी पपाई खाल्ली. चला काय मम्मा काय करतेस का?
मी आता भांडी घासते आणि मग आपण स्टडी करू.
नाही मम्मा, दहा मिनिटं गोल्डन.
गार्डन तुझे दहा मिनटं होत नाहीत कारण दहा मिनटं म्हणतेस आणि एक तास दीड तास खेळतेस गार्डनमध्ये, अर्धा एक तास तर खेळतेस खेळतेस, त्यामुळे
ए मम्मा, मग तेवढं तर खेळलं पाहिजे रोज.
अर्धा एक तास गार्डन, अर् हां अर्धा तास पण ठीक आहे, तू एक तासभर खेळतेस आणि नेताना इथून जाताना म्हणतेस दहा मिनटं,
नाही, अर्धा तास. नाही, अर्धा तास, अर्धा तास तू चाललीच पाहिजे त्याच्या आल्यानंतर.
आणि होमवर्क कधी करायचा? आल्यानंतर मला दुसरं काम नसतं, स्वयंपाक नसतो, बाळ आहे छोटं, विहान असतोय, त्याच्या रडणं चालू असतो, तो अभ्यास करू देत नाही, माहिती आहे ना.
आत पण मला फिरवून आणलं किती शांत बसते, खेळते. आपण वर बसायचं.
बघू, मी प्रॉमिस नाही करत पण भांडी घासल्यावर ठरवते, ठीक आहे. आणि मम्मी जाणार आहे शेतात, कसं जाणार आपण येडी?
नाही नाही
मम्मी शेतात जाणार आहे, विसरलेच मी बघ.
आता शेतात जाणार पाणी मारायला.
थांब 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 थांब, आल्यानंतर.
मम्मी आता रात्री अंधार झाल्यावर येते. अंधार झाल्यावर गार्डनला जातात काय?
नाही, आत्ता येणार आहे.
आता ती जाणार आहे. आता पाव पाच वाजले, आता जाणार.
सात वाजता येणार आहे.
सात वाजता अंधार असतो, सात वाजता.
नाही, सात वाजता नाही, सिक्स वाजता.
एका तासात येतात होय लगेच, जायलाच अर्धा तास लागतो. बघू चल, मम्मी नाही गेली तर घेऊन जाईल. जर मम्मी पाणी मारायला नाही गेली तर तुम्हाला घेऊन जाईल, आणि जर मम्मी गेली तर जाऊ शकणार नाही, कारण घरी कोण नसते. हं?
हां
नाही, मम्मी गेली तर आपण जाऊ. आणि उद्या वगैरे जर मम्मी गेली नाही शेतात तर मग उद्या घेऊन जाईल तुला.
हां.
उद्या संडे आहे ना. चला आता सियाचा अ, स- अभ्यास करायचा वेळ झाला आहे आणि ती आता बसली करायला. <clears throat> तिला मी आज काय दिलं आहे बघा, मराठीचं असं वर्कशीट भेटतं त्यांना आणि अ आई वगैरे जे काही त्यांचं चालू आहे करंट स्टडी,
हे पण झालंय माझं पूर्ण.
तर अ, सध्या अ आई दिले त्यांना. मग ते हे कसं वीकली वर्कशीट आहे, म्हणजे आठवड्यातून एकदा चेक करणार आणि आठवडाभर घरामध्ये कंप्लीट करायचं आहे. आता मी सियाने काय काय केलं तुम्हाला दाखवते.
एक एक
हे बघा, अशा मी तीन तीन लाईन तिच्याकडनं सध्या करून घेते, कारण परवा ह्या दोन केली, आता हे तिसरी लाईन करायला लावते तिला. आणि हे बघा, आ आ आत्ता ही तिसरी लाईन केली.
हे पण झालं.
हे सियाला कंप्लीट करायला सांगितले तिने तिला आणि ती आता करते. आणि आमचा
आणि गाईज विहान आणि गाईज विहान गाईज म्हणायला शिकलाय.
गाईज म्हणायला शिकलाय.
गाईज पण गाईज.
आणि विहान पण स्टडी करतोय बघा. इथे अ, सियाचे सिनियर के जीचे स्टोरी बुक्स आहेत, म्हणजे साऊंडचे स्टोरीज असतात ना, आता एफ लेटर द्या द्या, तर त्या स्टोरी बुक्स घेऊन विहान खेळतो. आणि हे असं कागद आहे जे फाटणे, थांब ना बेटा, बेटा बेटू बेटू वेट ना बेटू, मध्ये कसं असे पिक्चर्स आहेत, त्यामुळे तो बघतो असं काय काय आहे ह्यामध्ये. आणि मम्मा मम्माला मला विचारतो, मम्मा काय काय, मम्मा काय काय, तर म्हटलं हे शॉप आहे, अंकल खाऊ विक अंकल खाऊ देत आहेत हे ना.
फायर लाईट लाईट फायर.
हां, तर असं तो काय करतो, ह्याचे पिक्चर्स बघत बसतो. हे बघ, अ, हे अंकल, हां
दिवस जात दिवस जात.
अंकल हे बोट चालवत आहेत आणि फिश पकडतायत, फिशिंग करतायत अंकल. तर असं हे पिक्चर्स तो बघत बसतो आणि त्याला इंटरेस्टिंग वाटतं. हां, गाई गाईज म्हणायला शिकलाय बघ आता, गाई गाई करतो. <laughs> हां करा बेटा, पिक्चर्स बघा. हां, इथे अंकल काय करतात बघा, फिश पकडतात, हां फिशिंग करतात अंकल, आहे ना, हो ना. हां हां, इथे
एक झालं बघ, दुसरं पण झालं, सेकंड
आता हे ई कर, मी जर बाकीचं काम करून येईपर्यंत, ठीक आहे.
ही मोठी आहे.
हे रूपर्यंत कर. हां, मोठी ई इथे काढ आता एक लाईन सोडून. लक्षात ठेवायचं एक लाईन सोडून, तर मग डबल डबल काम होतं ना आपल्याला.
आता इथं मी काढलं होतं, विसरली.
प हां हां काय केलं?
इथं काढलं होतं इथं, मग इथं काढलं होतं.
हां, मग तसं मग इरेज करावं लागतं, डबल डबल काम ना, इथं मेहनत वाया जाते आपली. तरी काय नाही, ते आपल्या हाताखालूनच जातं, आपल्याला ते रॅ रायटिंग प्रॅक्टिसच होते. पण इरेज केलं की पेज खराब दिसतं ना, आहे की नाही? तसं नाही दिसलं पाहिजे. करा आता. तर आता मी काय करते, मी बाकीचं घरातलं काम करेपर्यंत तिला हे दिलं आहे, कारण ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी हां हे तिला येते, म्हणजे इथं मला तिच्या जवळ बसण्याची गरज नाही आहे.
येतंय.
बाकीचा जो स्टडी असतो जिथं तिला शिकवावं लागतं, डायरेक्ट करावं लागतं आणि ते सगळं बघावं लागतं की कसं बरोबर लिहिते की नाही, किंवा इथं काय लिहिलं आहे, ह्याचा काय मिनिंग आहे, त्या सगळ्या गोष्टींसाठी मला तिच्याजवळ बसावं लागतं. मग त्यासाठी मला काम नसलेला वेळ किंवा काम थोडंसं थांबवून किंवा काम करून झाल्यानंतरचा वेळ जो असतो तो तसा त्या अभ्यासासाठी देते मी. आणि आता मी काम करते, माझं काम झालं आहे तोपर्यंत सियाला म्हटलं की हे कर, कारण ह्याच्यासाठी माझी गरज नाही आहे.
रू रू करा.
सो चला आता फटाफट काम करून घेते. सियाचं घ्या
एकाचं नाव आहे रू, रू रू नाव आहे एकाचं रू.
रू. हां, तर आता बघा रात्र झाली आणि विहानला झोपून मी सियाचा होमवर्क घेते, कारण सकाळपासून झाला नाही आणि खूप जरा स्टडी जास्त आहे, म्हणजे होमवर्क जास्त आहे, तर उद्याच्या एका दिवसात होणार नाही, म्हणून तिला म्हटलं आता थोडंसं करूया आणि उद्या सुट्टीचं जरा लेट उठलं तरी चालतंय. मग थोडंसं आता थोडा वेळ करणार, एकच होमवर्क करणार मॅथ्सचा, मग बाकीचे उद्या करणार. आणि आता सिया अभ्यासाला बसली बघा, विहान असलं की करू देत नाही, त्यामुळे त्याला झोपवलं आधी आणि मग आम्ही बसलो.
एम ए टी मॅथ. हे वर्ड ते वर्ड P R.
हां, P R E pre. हे हे फेस मागे करायचं का जरा.
हा
हां, डॅश, स्मॉल डॅश. थांब, आता लिहायचं आहे नंबर, एन स्मॉल, हां ली एन राईट, बरोबर आहे.
दोन तीन.
एन यू
हा
एन यू असं पूर्ण नाही पडायचं ग नोटबुकवर, डोळ्यांना किती त्रास होतोय.
लाईट येते ग तोंडावर.
एन यू किती छान काढते. आणि तिला म्हणलं पहिल्या पेजवरनं तुझं अक्षर ओळखणार, म्हणजे पहिलं पेज जर चांगलं असेल तर टीचरला समजून जाईल की हिचं अक्षर किती छान आहे. म्हणजे फर्स्ट काय म्हणतात त्याला, first impression is the last impression. म्हणून म्हटलं फर्स्ट जर पेज तुझं चांगलं असेल, प्रेझेंटेशन इंडेक्समध्येच समजून जाते की पुढं नोटबुक कशी आहे. प्रत्येक पेजला नंबर द्यायचा आणि डेट लिहायची, serial number आता सियाचा अभ्यास घेत असताना मला एक आठवलं, म्हणजे खूप दिवस झालं बोलायचं पण होतं, अचानक आता आठवलं, म्हणलं आत्ताच बोलूया.
Number date
तर एका ताईंची मला कमेंट आली होती की ताई सियाचा अभ्यास घेताना व्हिडिओ करत जा आणि ते व्हिडिओ अपलोड करत जा, म्हणजे व्लॉगमध्ये असो, शॉर्ट व्हिडिओ असो, सियाच्या अभ्यास करतानाचे व्हिडिओ टाकत जा. तर मी त्याला रिप्लाय लाईक पण केला होता आणि रिप्लाय पण केला होता की नक्कीच, आणि तसं पण मी टाकत असतेच आणि तुम्ही इतक्या आवडीने बघता त्याचं खरंच छान वाटलं. आणि त्याहीपेक्षा मला म्हणजे ही जेव्हा कमेंट मी वाचली ना, मला खूप म्हणजे खूप बरं वाटलं. का माहिती आहे? कारण बघा, आपले व्हिडिओज बघून लोकं एंटरटेन तर होत आहेत, कॉमेडी व्हिडिओज बघून हसत आहेत, व्लॉग्स बघून एंटरटेन होत आहेत, पण आपल्या व्हिडिओतून असा पण उपयोग होतो, असा पण लोकांना फायदा होतो, हे बघून मला खूप छान वाटलं. की म्हणजे बघा आता मुल लहान मुलं अशीच असतात की एकमेकाचा बघून चांगला अभ्यास करतात आणि खरंच जर तुमचं बाळ सियाचा अभ्यास करताना बघून तुमचं बाळ पण अभ्यास करत असेल तर खूप छान गोष्ट आहे. आणि तुम्हाला आवडतं सियाचा अभ्यास केलेले व्हिडिओज बघायला आणि मला ही गोष्ट खूप आवडली तुमची. Thank you so much की तुम्हाला तुम्ही इतकं प्रेम देताय सियाला म्हणा किंवा सियाचा अभ्यास करण्याला म्हणा. तसं सियाला पण खूप आवड आहे अभ्यास करण्याची. म्हणजे सिनियर के जीमध्ये तर मला तिला सांगायलाच लागायचं नाही की होमवर्क कर, ती स्वतः सगळं करायला बसायची आणि पहिला अभ्यासच करायचा. स्कूलमधनं आल्या आल्या तिला अभ्यासच करायचा असायचा. तर म्हणजे ही फक्त असं बघा व्हिडिओपुरती गोष्ट नाही आहे की व्हिडिओपुरतं मी तिला बसवलं आणि अभ्यास के करायला सांगितलं की बाबा अभ्यास कर, मला व्हिडिओ करायचा. नो, हे एकदम नॅचरल गोष्ट आहे. आणि मी ज्यावेळेला सियाचा अभ्यास घेत असेल त्यावेळेस वेळेला व्हिडिओ करते, म्हणजे कसं एक बघा मेमरीज पण बनतात आपल्या व्लॉगच्या थ्रू. तर तुमचा बाळ पण अजून छान अभ्यास करतंय, तर खरंच म्हणजे असं वाटलं की आपल्या व्हिडिओचा असा पण एक फायदा होतोय, तर हे जाणून मला खूप छान वाटलं. आणि मी नक्कीच डेली मी रोजच्या रोज सियाचा अभ्यास घेते आणि रोजच्या रोज ते व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणणार आहे आणि डेली मी अपलोड करतेच आणि इथून पुढं पण ते कंटिन्यू ठेवणार आहे. आणि मला खूप बरं वाटलं की तुम्ही इतकं आवर्जून मला, तर thank you so much त्या ताईंना. आणि असेच व्हिडिओ बघत राहा, मी नक्कीच डेली सियाचे व्हिडिओज अपलोड करत जाईल आणि असेच व्हिडिओ बघत राहा आणि असंच प्रेम करा. सियाला पण सांगते, म्हणजे सिया पण कशी करते, कधी कधी कंटाळा करते अभ्यास करायला, आत्ता नाही मला कंटाळा आलाय नंतर करते. मग मी तिला सांगते, अगं तुझे व्हिडिओज किती आवडतात ता आपल्या ताईंना वगैरे, की ते म्हणतात की सियाचे व्हिडिओ टाकत जावा अभ्यास करताना, असं मी तिला सांगत असते. आता आता लाईव्ह तुमच्यासमोर मी तिला सांगते, तर तिचं रिॲक्शन आपण बघूया काय आहे. सिया बघितलं का, आत्ता मी व्लॉगमध्ये बोलले की त्या ताईंनी, हां ऐकलीस ना, म्हणजे बघ तू अभ्यास केलेलं किती आवडतं आणि तुझे अभ्यास केलेले व्हिडिओसुद्धा किती आवडतात.
ऐकलं मी.
त्यांची बाळं पण तुझ्या एवढीच आहेत आणि त्यांची बाळं पण अभ्यास करतात. मग म्हणजे सगळे मिळून तुम्ही अभ्यास करता आहे की. चला तर सांग त्यांना मी रोज व्हिडिओ कर करत जाईल मम्मासोबत अभ्यासाचे म्हण.
तर गाईज, मी रोज करत जाईल मम्मासोबत व्हिडिओ आणि एक एक एकदा अं, मला येते ते अभ्यास मम्मी करते, ते मी स्वतः येऊन मम्माला सांगणार की मग मी माझा vlog घेते.
हां, चला आता बाय कर.
बाय.
चला तर आजचा दिवस संपलेला आहे आणि आपला vlog पण आज इथेच संपतो आणि भेटू पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye.
Till bye.